जनता विद्यालय शाळा ननाशी येथे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. 14/12/2023 रोजी गजानन महाराज शिक्षण संस्था देवळा अंतर्गत जनता विद्यालय शाळा ननाशी येथे नवनीत युवा मास्टर स्ट्रोक यांच्या वतीने चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये विषयानुसार चांगले आकर्षक चित्र काढलेल्या विद्यार्थ्यांची नवनीतने निवड केली असून नाव जीवन मुरलीधर भुरकुड, इयत्ता पाचवी, नाव धनश्री सुनील खांडवी, इयत्ता सहावी, नाव ओम शंकर तुंगार, इयत्ता सातवी, नाव सपना मुरलीधर हिंडे, इयत्ता आठवी. हे इयत्ता पाचवी ते आठवी असे चार वर्गातील विद्यार्थी चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. त्यांना शाळेत शैक्षणिक चित्रकला साहित्य बक्षीस देऊन अभिनंदन करून गौरविण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जे. डी. जाधव सर, चित्रकला शिक्षक L. J. Jadhav sir, Pansare sir, Bankar Gunjal sir, N. S. Jadhav sir, N. S. Jadhav, Borse sir, Suryavanshi sir, Bhamre sir, Shinde sir, Pawar sir, Chaudhari madam, Ahire madam, Suryavanshi madam, सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.